आप
आणि एखाद्यानं नाही दिलं, एखाद्यानं नाही दिलं तरी जा तुझ्या मनानं दे, नाही तर देऊ नको.
हम्म.
नसलं पैसे पर बैल दाखवून या सोनून पोरग्याने या
नाही झालं.
नाही सक्सेस बसला.
पण बैलाचं लय वेळ.
मग पंधरा लाखाला मागितली होती, बैठकीला बसा म्हणत होती.
हम्म.
आणि बघू काय कमी जास्त काय करायची.
तर अं, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण अं, पिंगळी अं, गलंडी वस्ती आलोय आणि मित्रांनो इथलाच एक अं, सोन्या म्हणून वळू होता, अख्ख्या महाराष्ट्रावर प्रसिद्ध झाला. परंतु काय कारणास्तव अं, काय झालं बाबा काय
च्या अड्ड्यात मोडला.
कसा?
अं, गट पास केला आणि सेमीला दर झाला.
हा.
त्याच्यावर गाडी बांधली होती, लयच खेचतोय म्हणून ओढून धरला.
हम्म. हा.
ती साईडच्या गाडीत बरोबर कन्यातच दोन्ही पाय गेले अं, सोन्याला.
हा.
तशा बाग दुसनी कन्यातच अं, साठीच्या आणि चाकाच्या मध्ये पाय गेलं दोन्ही.
बर.
मग योग निष्ठून आला, पण योग जो पडला होता ती कन्याचा दचका बसला, ती नेमका सांध्यातच काम झालं त्याचं.
तर एवढाच एवढी चांगली वस्तू बाबा पळवायचं असं डोक्यात कसं आलं काय?
अहो काय मस्त पोरग्याला मी सांगितलं नको सकाळच म्हणलं त्याला नाही म्हणून सांग, नाही म्हणून सांग म्हणलं नग न्याला.
हम्म.
पण काय करायचं शेवटी ते मनात आलं म्हणून आपल्याला मला घरी लावून जमल का, ते संग जावंच लागतंय.
हम्म.
झाला खेळ, काय करायचं.
अं, कितीला मागितलेला सोन्याला आपल्या?
अहो मस्त पंधरा लाखाला मागितली होती, बैठकीला बसा म्हणत होती.
हम्म.
आणि बघू काय कमी जास्त काय करायची, फक्त बैठक बसा.
हम्म. मग ते अं, म्हणजे चा तुम्ही गा गाय किती दिवसाला किती यायच्या गाय त्याला?
अहो त्याचं काय रोज माणसं किती यायची आणि गाया किती यायच्या तपास नाही. गाई सेकंदातच काढायचा, एका सेकंदातच गाई काढायचा, लईच तापट.
हम्म. होय, घरचाच होता ते ना?
अहो घरचाच घरचाच.
बर, आता मग शो कितीला आणला काय?
आता ह्यो साडेचार लाखाला आणलाय.
साडेचार लाखाला.
हो.
म्हणजे का एवढं मोठं नुकसान झालं सोन्या दवाखान्याला तुम्ही किती किस्त कसं?
अहो देवघराला ऐंशी ते नव्वद हजार रुपये सहज गेल असतात. असं पेट्रोल तर वेगळंच, जी सांगेल तिकडे जायचं आणि पळायचं.
हम्म. हम्म.
मग देशी माणूस आणली, समधी माणसं आणली, पण नाही उपयोग. हाडूकच बाहेर निघलो. डॉक्टर मला सांगितलं होतं अगोदर हाडकाचा प्रॉब्लेम आहे, हाडूक जर आत बसलं तर मग बैल ओके झाला.
हम्म. हम्म.
तर हाडूक नाही बसलं, ते बाहेरच राहिलं हाडूक. मग याप केलं ती घाण लय या सुनून पोरग्याने याप केलं
नाही झालं.
नाही सक्सेस बसलं.
पण बैलाचं लय वेळ तुम्हाला पहिल्यापासून एक पांढरं पाहिजे.
पांढरं सोनं, पांढरं सोनं.
हम्म. मग ह्याचं नाव काय ठेवलं आता?
त्याचं नाव मोन्या बारक्या पोरानं ठेवलं.
मोन्या.
बरं आता ही किती आहे, ह्याला किती येते काय आता काय?
ह्याला बी एखादी साड तर रोजची एक तर आहेत, पण एखाद दिवशी दोन बी येते आणि तीन बी येतात. एक दिवस नाही आले नाही पण ती वसूल निघतो, म्हणजे रोज एक आहेच, सरासरी तरी एक आहेच.
रोज एक गाय आहे. बर अं, ही कसं तुमचं सेटिंग ही कसं काय तुमच्या डोक्यात आलं हीच घ्यायचं आता?
काय झालं आता काय नावेला जाय पहिल्या ह्याच्यावर फोन यायला लागलं समजा माणसाचं बाहेरनं.
हम्म.
अं, मग आता शेवटी आणावं लागला कर्नाटकातनं कोणी हारोगिरीसनं.
हम्म. माझा सोन्याला कुठं कुठे दिला तुम्ही?
आता सोन्याला एका माणसाला न्याला बघतो ट्राय करून म्हणून कोकणाच्या गोशाळेत घालून झाला तुमच्या नशिबानं सरला तर बघाय तरी मिळेल, नाही सगळा झाला तर मग काय त्याचा नावेलाचा परमेश्वर.
हा. हम्म. पण गोशाळा तिकडे आपलं कसं टेन्शन तर नाही आपलं आप-
हा ही तर लई अपघात चालली होती, मग सेवा करायची पण अपघात लई.
हम्म.
अहो असा बसला म्हणजे उठताना धडा पाडायचा ते एक एक बारा तोंड सोडून घ्यायचा, ते पाय उठायचे असं नाही.
हा.
पण त्यानं इतका पाय मोडला तरी उठ म्हणून नाही घेतलं, माणूस गेलं गेलं की अजूनपर्यंत उठून उभं राहायचं.
उठून बघ उठून बरं आहे. बर अं, तुमचा नंबर अजून एकदा सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळ पंच्याऐंशी बासष्ट.
अठ्ठ्याण्णव पन्नास
एक्केचाळ अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळ पंच्याऐंशी बासष्ट.
तर मित्रांनो बघू शकता अजून सुद्धा मोन्या पण अं, मित्रांनो तेवढ्याच ह्याच्यातला आहे. ही अं, म्हणजे ह्याची अं, तिकोंडी राजा
नाही नाही नाही, त्याच्या पोरग्याची पैदास आहे नातू
तिकोंडी राजाचा नातू ह्यो.
दुडकुडी पाटल्याच्या बैलाचा पोरगा.
हा.
हा.
मग ह्या क्षेत्रात मी अं, म्हणजे बाबा काय आहे, म्हणजे आता अडचण म्हणजे जर चांगलं एखादा माणूस म्हणतोय एखादं वस्तू जर चांगली असली तर टिकत नाही.
आता काय आमचं नशीब, घोडा बी तसाच होता, लय जनावर अशी एक नंबर
हम्म. हम्म.
बैल तर अशी होती, डोळं झाकायचं कुरीला आणि तासा बराबरच जाणार, तास ती काकरी सोडणार नाही दोन्ही बैल, लय बैल जोरात.
हम्म. हा. मग आता अं, सोन्याला तुम्ही मला वाटतंय सोन्या पहिल्यांदा प- पळाऊच बैल होता की अनेक लोक म्हणले तुम्हाला की बाबा ही वळू म्हणून ठेवा.
हो पळवू नका.
हा लय तेव्हा पण लय पळत होता.
अहो पळायचं म्हणून आता पोरासनी पोरं ऐकते ते का नाहीच ऐकलं शेवटी, त्यांच्या मनानच करायचं.
हम्म. तरी बंद केलता ना तुम्ही पळायचा?
पळायला एक वर्ष बंद केला, परत लय रेटायला लागलं, दात लावल्यावर बैलाला, दात लावल्यावर काढतो म्हणून गट कसले बी बैल मारायला लागला.
हा. हा.
आणि आता चांगल्या चांगल्या माणसाचं मोठ्या मोठ्या बैलांचं पैर यायला लागलं, फोनवर फोन, तो झाला खेळ.
हम्म. हम्म हम्म. बरं आता ही आदत आहे ना हे ना मग ह्याला काय बघा घ्या अजून आदत आहे असं वाटतंय का तरी आदत आहे?
ह्यो आदत अजून आहे, आदत आहे बघा अजून ह्यो लय मोठा माप होणार आहे.
किती मग किती होईल तरी
हे अजून ईत ईत तर कंप्लीट वाढणार. ईत डुसकी आपल्या डुसकीला
म्हणजे आपल्या डोक्षी हम्म.
मोठ माप आपल्या भागात.
हम्म. मग आता किती एका गाईला किती याला घेता काय पहिल्यापासून?
आम्ही हजार रुपयेच घेतो बघा पहिल्यापासून हजार रुपये, लय पैसे घ्यायचंच नाही.
सोन्याला पण हजार हम्म.
कोण पैसेवाला असतं, कोण गरीब असतं, कोण मध्यम असतं, हजार रुपये सरसकट.
हम्म. आप
आणि एखाद्यानं नाही दिलं, एखाद्यानं नाही दिलं तरी जा तुझ्या मनानं दे, नाही तर देऊ नको, नसलं पैसे पर बैल दाखवून.
हम्म. बघा, म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे की जर आड आड अडचणीला जर एखादं नाही म्हटलं तरी तुम्ही काय म्हणत नाही बाबा जाऊ दे चला,
हो हो, पण नीट पैसे परत आणून काय परत.
कारण बैल तसा आहे.
हो हो,
साडेचार लाख रुपयाचा बैल आहे मित्रांनो. बघा अं, सोन्या म्हणून मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याकडे व्हिडिओ आहे किंवा फोटो दाखवीन तुम्हाला, त्या पद्धतीचा बैल होता यांच्याकडे. सोन्या घरच्या गाईचा होता.
सोन्या घरच्या काय हे काय आता लहारगिरीच मोठा व्यापार आहे का त्याच्यापासून आणला त्यानं त्यानं बी त्यानं बी विकत नेला होता दुसऱ्या माणसाला त्या दोलुगडी दोलुगडी आहे पासून आणि परत आम्हाला काय दिला.
हा. हम्म. तर हा ह्याच म्हणजे आता हे जे बैल मला वाटतं ह्याचे आता किती किती पैदास केली आता आणल्यापासून?
अहो ह्याच्यात
नाही आता चालू केला एक.
नाही चालू केला की महिना हो विशाख या झाल्याच.
म्हणजे विषय गाया झाल्या म्हणजे आता पहिल्यांदाच आहे, पण आजच आहे अजून किती मोठं होईल होईल लय मोठं होणार.
हो, अहो माप माप हात्यार लय मोठं.
हम्म. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर त्यांनी सांगितलं, अजून देतो नंबर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. अं, ही ठिकाण कुठलं आहे मला सांगा, म्हणजे माणसांना यायला.
हे पिंगळीच्या पश्चिमेस सुरूपखानवाडी आहे आणि इंगळखुरी म्हणून गलंडे वस्ती इंगळखुरी म्हणलं की बराबर कुणाला विचारलं तरी येतंय माणूस.
हम्म. म्हणजे गोंदावल्याच्या नजीक, दहिवडीच्या नजीक, आणि इकडं ही का मानगड घाटाच्या थोडं खाली.
मायमानगड घाटाच्या खाली
मित्रांनो अं, आता तिकडे तुम्ही बैल नेता एखाद्याला जर बाबा?
नेतो नेतो काय ते गाईच येत नसले तर मग ते भाडं बिडं देते ती, समजा देते ती, काय नाही तसं टेन्शन
हा, तर संपर्क साधू शकता. काय हो अजून अं, विषय काय सांगचाल सोन्याबद्दल, काय सांगचाल सोन्याची आठवण काय सांगचाल?
नाही. मला रडू येत मला डोळ्याला पाणी येतं, ते सांगू वाटत नाही, सांगू वाटत.
हम्म. तर मित्रांनो बघू शकता बैलाविषयी किती प्रेम आहे यांच्या घरात. अं, सगळ्या घरादाराला बैलाच वेड आहे, म्हणजे पांढऱ्या वस्तूचं लय येड. तर बघा संपर्क साधू शकता मित्रांनो. गोरगरिबाचा शेवटी अं, विषय असतो मित्रांनो, जिथं सर्वसामान्य लोक असते तिथं आपण उभं राहायचं असतं एक प्रकारे. बघा त्यांच्या बोलण्यात आलं की बाबा एखाद्याकडे गरीबाकडे पैसे नसले तर मी तसा सोडतो, पैसे पण मागत नाही, कसं असतं. पण शेवटी आता एवढे मग आपण गाई भरतोय म्हणल्यानंतर त्याच्या पण खादीला वगैरे लागत असतं. एक हजार रुपये जास्त नाहीत आणि वस्तू पण चांगली आहे. तर संपर्क साधा. धन्यवाद.